आज पहिला पाऊस पडला आणि माझा मूड झाला की थोडं पावसात फिरून यावं. आणि फिरता फिरता मला इथे रानमेवा, ज्याला तोरणं असं स्थानिक भाषेत म्हटलं जातं, ते दिसले. आणि मग मला खायचा मोह आवरला नाही. मी थोडं थांबून गाडी साईडला लावली. आता पहा, ही जी फळं आहे त्याला तोरणं म्हणतात. जसं जांभूळ जांभळं तसं ह्याला तोरणं म्हणतात. खूप टेस्टी असतात. तर हे मी असे वेचणार आणि मस्त खाऊन टाकणार. खूप सुंदर लागतात. या रस्त्याने मी आलो. इथे अशी गाडी पार्क केली माझी. मस्त आल्हाददायक वातावरण आहे. ढगांचे गरजणं चालू आहे, पक्ष्यांचा किलबिलाट, कारण खूप दिवसाच्या उष्णतेनंतर त्यांना थोडेसे पाण्याचे शिडकाव त्यांच्यावर झालेला आहे आणि त्यांनाही खूप भारी वाटत असेल, कारण मलाही खूप सुंदर वाटतं आहे. आणि आता हे उमराचं झाड आहे पहा, आणि ज्याला तोरण आपण म्हणतो ते तोरण खाण्यासाठी मी आलो आहे. ही जाळी आहे, ह्या जाळीवर पहा, ही जी सफेद रंगाची जी फळं आहेत याला तोरण म्हणतात. छान वाटतं.